आपण इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी हे current affairs च्या अनुषंगाने बघणार आहोत आणि त्यासाठी काही प्रमुख दोन हजार तेवीस साली झालेल्या इंटरनॅशनल घडामोडींचा छोट्या छोट्या व्हिडिओज बनवून त्याचा आढावा घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची जी आंतरराष्ट्रीय घडामोड दोन हजार तेवीस साली झाली, जी की जी ट्वेंटीचं शिखर परिषद हे भारतात आयोजित होतं. त्याच्या फॅक्च्युअल डेटाकडे तर आपण येऊच, पण त्याच्या आधी जी ट्वेंटीचं बॅकग्राऊंड क्लिअर करू, कारण पूर्वपरीक्षेला प्रश्न विचारताना जी ट्वेंटीशी रिलेटेड ते फॅक्च्युअल डेटा देखील विचारू शकतात. आणि हा जी ट्वेंटी हा गट, त्याचा उगम, त्याचं एक्झॅक्टली बॅकग्राऊंड काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं जास्त संयुक्तिक आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा जी एस थ्रीमध्ये इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन म्हणून एक टॉपिक आहे दोन पॉईंट अकरा, त्यात याच्या रिलेटेड प्रश्न येतात. त्याच प्रकारचा प्रश्न पूर्वला अपेक्षित आहे. त्यामुळे आता जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस याचं बॅकग्राऊंड नेमकं आपण जाणून घेऊया. जी ट्वेंटीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली झाली आहे. सदस्य एकवीस आहे, त्यापैकी एकोणीस कंट्रीज आहेत आणि एक युरोपियन युनियन. आणि दोन हजार तेवीस साली जेव्हा भारतात जी ट्वेंटीची शिखर परिषद होती त्यावेळेस आफ्रिकन युनियनला त्यांनी जी ट्वेंटीचा मेंबर म्हणून सामील केलं आहे. सचिवालय, जी ट्वेंटीला कोणतंही स्थायी मुख्यालय नाही, त्याचं रोटेटिंग बेसिसवरती कंट्री टू कंट्री त्या दरवर्षी चेअर केल्या जातात. तो एक फिरता मंच आहे. आता फंक्शन काय होतं नेमकं, जी ट्वेंटी करतं काय, तर it is intergovernmental forum for the international economic cooperation. आर्थिक सहकार्यांसाठी ती एक आंतरदेशीय किंवा आंतरशासकीय फोरम आहे असं आपण म्हणू शकतो. जी ट्वेंटीचं इव्होल्युशन आणि ते स्थापन करण्यामागे नेमकं काय रिझन होतं हे आपण बघणं गरजेचं आहे. तर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली ईस्ट आणि साऊथ ईस्ट एशिया इकडे फायनान्शियल क्रायसिस आला, एशियन टायगर्स ज्याला म्हटलं जातं. त्यात सुरुवात थायलंडपासून झाली. थायलंडने त्यांच्या करन्सीला डिव्हॅल्यू केलं जेणेकरून त्यांची निर्यात वाढावी, पण असं न होता निर्यात वाढली नाही, पण त्यांनी त्यांच्या करन्सीला इतकं डिव्हॅल्यू केलं की थायलंडची इकॉनॉमी कोलॅप्स झाली आणि असं बऱ्याच एशियन कंट्रीजमध्ये झालं. त्यामुळे एका कोलॅबोरेटिव्ह कोऑपरेटिव्ह इकॉनॉमिक फोरमची गरज निर्माण झाली आणि त्यातून जन्म झाला एकोणीसशे नव्याण्णव साली जी ट्वेंटीचा. सुरुवातीला फोरम म्हणून काम करणारी ही जी ट्वेंटीची जी परिषदा व्हायच्या त्यात फक्त सेंट्रल बँकचे गव्हर्नर आणि वित्तीय मंत्री, फायनान्स मिनिस्टर यांनी हेच भाग घेत होते. पण पुन्हा दोन हजार आठ साली आपण सगळ्यांना माहिती आहे की ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस आला, सबप्राईम क्रायसिस आपण ज्याला म्हणतो. त्याच्यानंतर पुन्हा तेच इकॉनॉमी सगळ्या कोलॅप्स होत चालल्या. त्यामुळे त्याच्यात स्टेट हेड म्हणजेच राज्यप्रमुख आणि गव्हर्नमेंट यांना सामावून घेणे गरजेचे ठरले. त्यामुळे तुम्ही नोटीस केला असाल, पहिली शिखर परिषद, जी शिखर परिषद म्हणजे त्या देशांच्या राज्यप्रमुखांनी उपस्थित असणं, त्यामुळे त्याला शिखर परिषद असं नाव दिलं गेलं. आणि ती पहिली शिखर परिषद दोन हजार आठ साली U S A Washington D C येथे झाली. त्यामुळेच जी ट्वेंटीची पहिली शिखर परिषद ही दोन हजार आठपासून चालू होते, जरी जी ट्वेंटीची स्थापना ही एकोणीसशे नव्याण्णव साली झाली होती. दोन हजार नऊ साली G twenty declared as a premier forum for the international economic cooperation आणि तेव्हापासून G twenty leaders met on a regular basis. आता हा जी ट्वेंटी कंट्रीजचा नकाशा आहे आणि त्या कंट्रीज माहीत असणं गरजेचं आहे, कारण प्रश्न विचारू शकतात, which of the following are G twenty countries, खालीलपैकी कोणते हे जी ट्वेंटी देश आहेत किंवा नाही आहेत. यू पी एस सी पूर्व दोन हजार एकवीस की बावीसला हा प्रश्न विचारला होता. आता ह्या जी ट्वेंटी कंट्रीची लिस्ट बघा इथे, हे मॅप थ्रू जास्त चांगलं लक्षात राहील. अर्जेंटिना म्हणजे ह्या इथे अर्जेंटिना आणि ब्राझील साऊथ अमेरिकेमध्ये, नॉर्थ अमेरिकेमध्ये U S A, Mexico, Canada, European कंट्रीजमध्ये बघायला गेलं तर U K, France, Italy, Turkey, European Union, Germany, पुन्हा मग Asian countries India, China, Russia, South Korea, Japan, Indonesia आणि पुन्हा मग खाली ऑस्ट्रेलिया, इकडे South Africa, Saudi Arabia, Middle ईस्टमधली या कंट्रीज आहेत, या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि एक युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन जे की दोन हजार तेवीस साली सामावून घेतलं आहे. जी ट्वेंटीचे शिखर परिषद दोन हजार तेवीस विषय आता आपण जाणून घेऊया, जे की परीक्षेच्या दृष्टीने करंट अफेअर वन लाईनर एखादा येऊ शकतो. कुठे झाली? भारत मंडपम, न्यू दिल्ली. कालावधी नऊ ते दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस. ही अठरावी शिखर परिषद होती आणि पहिली वॉशिंग्टन यू एस ए ही आपण पाहिली दोन हजार आठ साली झालेली. याची थीम सर्वात महत्त्वाची वसुधैव कुटुंबकम, one earth one family one future, हे त्याच्या सुरुवातीच्याच इथे दिले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत हे नाव दिले जी ट्वेंटी भारत हे देवनागरी लिपीत लिहिलेलं आहे, हे जरा इम्पॉर्टंट आहे. नरेंद्र मोदी अध्यक्ष होते आणि जी ट्वेंटीचे शे शेर्पा होते अमिताभ कांत. तर इंडिया जी ट्वेंटी समिट पहिल्यांदा होस्ट करते इन the history. जेव्हापासून जी ट्वेंटीची स्थापना झाली तेव्हापासून एशियन कंट्रीज, कोणती एशियन कंट्री ही पहिल्यांदा हेड करते. African Union formally joins G twenty. Major outcome काय आहे त्याच्यात? आफ्रिकन युनियन जी ट्वेंटीचा सदस्य झाला. ग्लोबल बायोफ्युएल अलायन्स स्थापना झाली, त्यात भारताने पुढाकार घेतला. म्हणजे पारंपरिक जे इंधन आहे त्याच्यामध्ये जैव इंधनाचे मिश्रणाचे प्रमाण हे वीस टक्क्यांपर्यंत वाढवणे, वीस टक्के वाढवणे नाही, हे वीस टक्क्यांपर्यंत वाढवणे.
त्याचे सदस्य कोणते आहेत बघा, Bharat, Argentina, Bangladesh, Brazil, Italy, Mauritius, South Africa, U A E, U S A. आता त्याच्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट, ग्लोबल बायोफ्युअल फ्युएल अलायन्समध्ये बांगलादेश आहे, मॉरिशस आहे आणि यू ए ई आहे. या तीनही जी ट्वेंटी कंट्रीज नाही, हे लक्षात घेण्यासारख्या गोष्ट आहे. आणि सतत तुम्ही हे बारकाईनं पाहिलं पाहिजे, कारण मग कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं. त्यामुळे हे सतत रिव्हिजनचा पार्ट असला तरच आपल्याला प्रश्नांपर्यंत जाता येतं. आर्थिक कॉरिडॉरची स्थापना झाली, India, Middle East, European Economic Corridor. Digital सार्वजनिक पायाभूत सुविधांना महत्त्व दिलं गेलं, जसं की यू पी आय आणि आपल्या भारताच्या ज्या योजना आहेत, जनधन योजना, त्यांना पाठबळ दिलं गेलं. जी ट्वेंटीचा उपग्रह नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस साली ग्लोबल साऊथ देशांना मदत करण्याच्या उद्देशाने पर्यावरण आणि हवामान निरीक्षणासाठी जी ट्वेंटी उपग्रहाची मोहीम हाती घेतली आहे. हवामान संबंधी निर्णय. सुरुवातीला जी ट्वेंटी फक्त इकॉनॉमिक कॉपरेशनवरती बिल्ड होतं, पण हळूहळू आता ते क्लायमेट किंवा एस डी जीज ह्या आता इकॉनॉमीच्या इंटिग्रल पार्ट झाल्या आहेत. कारण इकॉनॉमी ग्रो करायची असेल तर आपल्याला क्लायमेट हा फॅक्टर कन्सिडरच करावा लागतो. म्हणूनच आपण इकॉनॉमीचा अभ्यास करताना S D Gs, M D Gs, climate related गोष्टी यांचा अभ्यास करत असतो. इकॉनॉमिक ग्रोथ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट या दोन कॉन्सेप्ट त्यात येतात, त्या समजून घेतलं तर आपल्याला कळेल की जेव्हा जेव्हा इकॉनॉमीचा, अर्थव्यवस्थेचा विषय येतो त्यावेळेस एस डी जीज ह्या उल्लेखल्या जातातच जातात. त्यामुळे ग्रीन हाऊस गॅसचं उत्सर्जन जलद आणि शाश्वत कपात करून global warming one point five जो की ए पॅरिस एच ॲग्रीमेंटचं टार्गेट आहे पर्यंत मर्यादित ठेवण्याच्या दिशेने काम. आणि त्यासाठी महत्त्वाचे दोन निर्णय, दोन हजार पन्नासपर्यंत नेट झिरो एम इम एमिशन आणि दोन हजार तीसपर्यंत अक्षय ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी तिप्पट करण्याचं ध्येय आहे. आता प्रिव्हियस जी ट्वेंटी समिट विचारू शकतात का? तर हो, विचारू शकतात. दोन हजार आठ साली पहिली झाली वॉशिंग्टन यू एस ए आणि सत दोन हजार एकवीस साली रोम इटली, बावीस साली बाली इंडोनेशिया, तेवीस साली ही न्यू दिल्लीची आणि होणारी रिओ दी जानेरो ब्राझील येथे. यांना ट्रॉयको असं म्हटलं जातं. प्रिव्हियस जी ट्वेंटी, आत्ताची जी ट्वेंटी आणि नेक्स्ट जी ट्वेंटी यांना ट्रॉयको असं म्हटलं जातं. Thank you.